रस्त्यावर असणारे खड्डे आणि त्यामुळे होणारे अपघात यामुळे बऱ्याच जणांचा आतापर्यंत जीव गमवावा लागला आहे. हे पेपरमध्ये आपण दररोज बघतो. त्याच अशा गंभीर विषयावर चित्रपट आला होता, तो म्हणजे Kaam Chalu Hai, Rajpal Yadav यांचा. हा चित्रपट खऱ्या स्टोरीवर प्रेरित चित्रपट आहे. Sangli जिल्ह्यातील Manoj Patil यांच्यावर हा चित्रपट आधारित आहे, कारण त्यांच्या घरावर जी परिस्थिती आली होती, त्यांनी जे काही काम केले तोच प्रेझेंट करणारा हा चित्रपट आहे. त्यात Manoj Patil यांची भूमिका Rajpal Yadav हे साकारत आहेत. त्यांनी भूमिका एवढी भारी साकारलेली आहे, खरंच जबरदस्त. आपण आतापर्यंत कॉमेडीच्या जॉनरमध्ये त्यांना बघितलेलं आहे. चित्रपटाचं संपूर्ण शूटिंग हे Sangli जिल्ह्यात झालेलं आहे. कृष्णा घाट, Sangli स्टेशन, एस एम अठरा हे जे कॅफे आहे तिथे सुद्धा या चित्रपटाचं शूटिंग झालेलं आहे. चित्रपटाची स्टोरी सुरू होते एका कुटुंबातून. त्या कुटुंबात फक्त तिघ जण आहेत, आई वडील आणि त्यांची मुलगी. असं तिघांचं सुखी कुटुंब होतं. आणि त्या मुलीच्या व मुलीच्या वडिलाच्या ज्या काही अपेक्षा होत्या, भारतीय क्रिकेट टीम मध्ये त्या मुलीला त्यांना खेळवायचं होतं, अशा ज्या मोठ्या अपेक्षा होत्या आणि ते मिडल क्लास घरानं त्या मोठ्या अशा स्वप्नाला गवसणी घालण्यासाठी जो काही अतोनात प्रयत्न करत होतो, त्यांना सरावासाठी वगैरे त्या मुलीला वाटलं होतं आणि ज्या काही अपेक्षा होत्या त्या अगदी सुखी समाधानानं नांदत होत्या. आणि असं दाखवताना अचानक एक दिवशी त्यांचं जिल्ह्यासाठी सिलेक्शन होतं त्या मुलीचं, आणि त्या सिलेक्शनची बातमी घेऊनच घरी येताना एका रस्त्यावरच्या खड्ड्यात त्यांचा अपघात होतो आणि त्या अपघातात ती मुलगी मरण पावते. तिथून पुढे सुरू होते चित्रपटाची खरी सिरियसली कहाणी. आपल्या सर्वांनाच रडू येईल अशी स्टोरी इथून पुढे प्रेझेंट केलेली आहे. Rajpal Yadav नं ते खतरनाक असं पात्र निभावलेलं आहे. आपल्या सामान्यातले सामान्य असे प्रश्न आहेत. खरं तर आपल्या रोज नजरेला येतात ते खड्डे वगैरे, आपण तिथूनच ओरडून जातो, पण यावरती चित्रपट येईल असं वाटलं नव्हतं. रिअल लाईफ मध्ये सुद्धा त्या खड्ड्यामुळे किती नुकसान झालेलं आहे. रस्त्यावरच्या खड्ड्यामुळे एखाद्या कुटुंबावर काय परिस्थिती येते हे जर बघायचं असेल ना तर हा चित्रपट खरंच बघायला पाहिजे. आपण पुण्याचे santosh pandit यांचे बरेच व्हिडिओ बघतो, खड्ड्याला ते हार वगैरे घालतात. त्याचं जर महत्व तुम्हाला बघायचं असेल तर हा चित्रपट खरंच त्यासाठी आहे, कारण खड्ड्यामुळे भरपूर नुकसान होतं. आपल्याला वाटतं खड्डा आहे ते काय, पण खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे समजत नाही. आता असे रस्ते झालेले आहेत. तर हे कशामुळे होतं, याला जबाबदार नेमकं कोण, प्रशासन की बाबा कॉन्ट्रॅक्टर की कोण, की सामान्य माणूस, हे खरंच बघायला पाहिजे. कारण या गोष्टी खरंच गंभीर आहेत आणि यावर चित्रपट काढण्याचं धाडस जे डायरेक्टरने केले ते अप्रतिम धाडस आहे. हा चित्रपट एक तास बावीस मिनिटाचा चित्रपट आहे. हा चित्रपट सिनेमागृहात रिलीज न करता त्यांनी झी फाईव्ह वरती ओटीटी वरती हा चित्रपट रिलीज केला आहे. ओटीटी वरती याला चांगला प्रतिसादही मिळत आहे, कारण हा गंभीर विषय आहे, सामान्य माणसांचा विषय आहे. कारण मोठ्या माणसांना काय, श्रीमंत लोक फॉर्च्युनर मध्ये येतील, एसी गाड्या जातात, त्यांना त्या खड्ड्याचा असा दचका सुद्धा सहन होत नाही.
गजब बेइज्जती है।
पण सामान्य रोज त्या रस्त्याने जावं लागतं आणि ते स्कूटरवरती बाईकवरती जातात, त्यामुळे जे काही अपघात होतात ते त्यांना सोसावे लागतात. त्यामुळे सामान्यांचे हे प्रश्न आहेत. त्यामुळे हा चित्रपट नक्की बघितला पाहिजे की बाबा काय या चित्रपटामधून. आपण याच्या चित्रपटाचा Trailer चा सुद्धा Review केला, यामध्ये आपण बरंच सांगितलं होतं की बाबा या सर्व प्रश्नांची उत्तर हा चित्रपट देऊ शकेल का, तर देत नाही. कारण जी रिअल स्टोरी आहे जिथं संपलेली आहे तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्या पुढे काहीतरी ऍडिशनल डायरेक्टरनी मसाला किंवा काहीतरी त्याची उत्तर मिळतील प्रेक्षकांना असं टाकायला पाहिजे होतं. त्यामुळे अजून रंजकता या चित्रपटाला आली असते. तर ज्यावेळी त्या मुलीचा ऍक्सिडेंट होतो तिथून पुढे पोलीस स्टेशन मध्ये म्हणा किंवा नगरपालिकेत अशा बऱ्याच ठिकाणी ती, ती व्यक्ती मदत मागायला जाते, पण तिथून काय मदत मिळते हे चित्रपटामध्ये बघण्यासारखं आहे. सामान्य माणसाला कसं धुडकावून लावलं जातं हे चित्रपटामध्ये बघण्यासारखं आहे. एका मुलीच्या प्रेमाखातर एखादा सामान्य माणूस सिस्टमशी तर लढू शकत नाही ना, तर त्यावेळेला प्रसंग येतो की बाबा वेड लागायचा आणि तशीच वेड लागायची वेळ ही त्या Manoj Patil या यांच्यावरती आली होती आणि ती येताना त्यात सावरून अशा घटना नंतर घडू नयेत म्हणून त्यांनी जो पर्याय निवडला तो खरंच दुसरे कोण निवडणार नाहीत. पण त्या खड्ड्यामुळे दुसऱ्यांचं कोणाचं नुकसान होऊ नये किंवा हा खड्डा दुसऱ्या कोणाचाही अजून जीव घेऊ नये म्हणून ते खड्डे मोजण्याचे जे काम त्यांनी चालू केलं ते खरंच अप्रतिम असं काम आहे. पण हा सामान्यांचा विचार आहे, याला कुठेतरी पब्लिश केलं पाहिजे. चित्रपटाच्या माध्यमातून पब्लिश झाले पण बऱ्यापैकी ते खड्डे का पडतात किंवा ते वेळच्या वेळी मुजवले पाहिजेत याची उत्तर खरंच जर प्रशासन देत असेल तर लयच भारी होईल आणि असं सामान्यांना त्रास होणार नाही. चित्रपट जर तुम्ही बघितला नसेल तर चित्रपट बघा. आणि Sangli चे असल्यामुळे मलाही ओढ आहे बहुत भरपूर, कारण Sangli चा Manoj Patil हे असे खड्डे बुजवत आहेत हे आतापर्यंत मला तरी माहित नव्हतं. तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण अशा गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आपल्या Sangli त होते पण आपल्याला माहिती नाही आजपर्यंत, किंवा न्यूजवाल्यांनी सुद्धा या गोष्टी दिलेल्या नाहीत. कुठेही मी त्यांचं सर्च केलं पण कुठेही दिसत नाही. त्यामुळे अशा सोशल वर्क जे माणसं करतात त्यांना खरंच मोठ्या पडद्यावरती आलं पाहिजे आणि यांच्यामधून इन्स्पिरेशन मिळतं आपल्याला. या गोष्टी झाल्या पाहिजे आणि यावरती चित्रपट काढला त्यामुळे या डायरेक्टरचं खरंच आभार मानले पाहिजेत. आणि तुम्हाला या चित्रपटाबद्दल ते खरी जी स्टोरी आहे याबद्दल मी सर्च करत आहे आणि ते जर सापडले तर अजून एकदा व्हिडिओ यावरती माझी बनवायची खरंच इच्छा आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. धन्यवाद.